नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका समस्येबद्दल बोलणार आहोत जी जवळपास प्रत्येकालाच आयुष्यात कधी ना कधी त्रास देऊन जाते, ती म्हणजे दाढदुखी. दाढ दुखायला लागली की खाणंपिणं बंद होतं, बोलणं त्रासदायक होतं आणि रात्री झोप देखील लागत नाही. दाढदुखीची कारणं अनेक असू शकतात. दातात कीड लागणे, दातांच्या मुळात इन्फेक्शन, थंड गरम पदार्थामुळे दातांना होणारी संवेदनशीलता किंवा मग चुकून एखादा कडक पदार्थ खाताना दाताला बसलेला धक्का. साधारणपणे अशा वेळी लोक वेदना कमी करण्यासाठी पेनकिलर गोळ्या घेतात, पण याने फक्त तात्पुरता आराम मिळतो. औषधांचा वापर वारंवार केल्याने आपल्या शरीरावर उलट दुष्परिणाम देखील होऊ शकतात. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे एकदम सोपा, घरच्या घरी करता येणारा असा उपाय. त्यासाठी आपल्याला उंबराची पानं आणि कापूर ह्या दोन गोष्टी लागणार आहेत. हा उपाय केवळ दाढदुखी कमी करत नाही, तर दातांच्या मुळामधील सूज, जंतू आणि दातांच्या आसपासचा त्रास कमी करण्यासही मदत करतो. जर तुम्ही वारंवार दाढदुखीने त्रस्त असाल तर हा उपाय नक्की करून बघा. या उपायासाठी आपण 2 ते 3 उंबराची पानं घेऊया आणि त्यासोबत आपल्याला कापराची एक वडी पाहिजे. सर्वप्रथम उंबराची पानं स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर ही पानं थोडीशी कुटून घ्या, जेणेकरून त्यांचा रस बाहेर येईल. आता या कुटलेल्या पानामध्ये कापूर टाकून चांगले मिसळा. हे मिश्रण तुम्ही थेट दुखत असलेल्या दाढीवर ठेवू शकता किंवा थोडा रस बाहेर काढून दाढीभोवती लावू शकता. उंबराच्या पानामध्ये नैसर्गिक जंतुनाशक आणि सूज कमी करणारे गुणधर्म असतात. कापूर वेदना कमी करण्यास मदत करतो आणि थंडावा देतो. दोघांचा एकत्रित परिणाम म्हणजे दाढदुखीमध्ये झटपट आराम मिळतो. तर हे किती वेळ ठेवायचं? साधारण 5 ते 10 मिनटं हा लेप दाढीजवळ ठेवावा. दिवसातून 2 वेळा हा उपाय केल्यास चांगला परिणाम दिसून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अगदी साध्या साहित्याने तुम्ही घरच्या घरी दाढदुखीवर आराम मिळवू शकता. पण समस्या वारंवार होत असेल किंवा सूज, पुळी किंवा रक्त येणं असं काही दिसत असेल तर ताबडतोब दंतवैद्याकडे जावं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.